आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सोनपेठ तालुक्यातील वडगाव स्टेशन येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. जयंतीच्या अध्यक्षस्थानी श्री त्र्यंबक बाळसकर, तर प्रमुख अतिथी म्हणून हरिभक्त परायण प्रभाकर महाराज बचाटे, चेअरमन जयप्रकाश बचाटे, माजी सरपंच अमोल बचाटे, पोलीस पाटील रामेश्वर बचाटे, माजी उपसरपंच बाळूकाका बचाटे, भागवत बचाटे, गिरमा वावळे इत्यादी प्रमुख मान्यवर यांच्या उपस्थितीत समाज मंदिर येथील ध्वजारोहण हरिभक्त परायण प्रभाकर महाराज बचाटे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सर्व मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर आपल्या मधुर वाणीतून हरिभक्त परायण प्रभाकर महाराज बचाटे यांनी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्र्यावर समाज बांधवांना सांगितले व त्यांचा संघर्ष संगीत यातून बोध घेऊन सर्वांनी शिक्षणाच्या प्रवाहात यावे, शिकावे असे सांगण्यात आले. तर या जयंतीनिमित्त कार्यक्रमासाठी व्याख्याते म्हणून गौतम उजगरे व वैभव खंदारे, सुनील प्रधान आदी मान्यवर यांनी यावेळी सखोल अभ्यासक मार्गदर्शन केले. यावेळी जयंती कमिटीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. यावेळी कचरूबा बाळसकर, नितीन जोगदंड, त्र्यंबक बाळसकर, जीवन बाळसकर, बालाजी बाळसकर, रुस्तुम कांबळे, कैलास बाळसकर, लखन बाळसकर, नामदेव वाघमारे, रंगनाथ कांबळे, सखाराम बाळसकर तसेच गावातील महिला व पुरुष उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.